इचलकरंजीत शिवजयंतीचा जयघोष, तरुणाईच्या रॅलीने वेधले लक्ष. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहर शिवमय झालं होतं. शहरात उत्साहाचे वातावरण असून शिवतीर्थ परिसर शिवभक्तांनी फुलून गेला होता. तरुणाईच्या जल्लोषी रॅलीने लक्ष वेधलं. जय भवानी, जय शिवाजी आणि हर हर महादेवाच्या जयघोषाने शहर दुमदुमले.
बुधवारी पहाटेपासूनच इचलकरंजी भगव्या रंगात रंगले होते. शहरातील विविध भागातून मोटरसायकल रॅली काढण्यात आल्या. भगवे ध्वज फडकवत तरुणांनी मोठा उत्साह दाखवला. शिवतीर्थावरून शिवज्योत नेण्यासाठी तरुणांची मोठी गर्दी झाली होती. शहरातील सार्वजनिक मंडळांनी दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवले. मध्यवर्ती बसस्थानक चौकातील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. माजी आमदार प्रकाश आवाडे, प्रांताधिकारी मोसमी चौगले, आयुक्त पल्लवी पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मराठा मंडळात पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मंगळवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या शिवजयंती उत्सव रात्री उशिरापर्यंत शिवभक्तांच्या अमाप उत्साहात सुरू केला. विविध राजकीय पक्ष, कार्यालय, रिक्षा स्टॉप आणि तरुण मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवून छत्रपती श्री शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.